You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वाळुंज तालुका नगर परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच सराईत आरोपी आणि एक विधिसंघर्षित बालक अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचे साधनांसह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धच्या गंभीर स्वरूपाचे ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, सहाय्यक फौजदार Dattatray Hingade, police head constable Sunil Chavan, Bapusaheb Folane, Ganesh Bhingarde, police Naik Ravindra Kardile, Dnyaneshwar Shinde, Sandeep Darandale, police constable Sagar Sasane, Pramod Jadhav आणि उमाकांत गावडे यांचं पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. पथक आरोपीची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवरील वाळुंज शिवार, पारगाव फाटा, तालुका नगर या ठिकाणी पाच ते सहा इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेले आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना दिल्या. पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी वाळुंज शिवार, पारगाव फाटा, तालुका नगर इथं जाऊन खात्री करता अंधारात रोडच्या कडेला झुडपांच्या मागे काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून शिताफीने योग्य त्या बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलं आणि सदर ठिकाणी थांबण्याच्या कारण विचारलं असता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावं साईनाथ तुकाराम पवार वय बावीस वर्ष, आकाश गोरख बर्डे वय अठ्ठावीस वर्ष, विशाल पोपट बर्डे वय अठरा वर्ष, नवनाथ तुकाराम पवार वय सत्तावीस वर्ष, अमोल दुर्योधन माळी वय अठरा वर्ष, विधिसंघर्षित बालक सर्व राहणार कुरणवाडी, तालुका राहुरी असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांची पंचांसमक्ष अंगझडती घेता त्यांच्या अंगझडती आणि कब्जात दोन तलवार, एक टामी आणि तीन विवो तसेच एक रेडमी कंपनीचा मोबाईल फोन, नायलॉन दोरी, लाकडी दांडकं आणि मिरची पूड असा एकूण अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्यांच्या विरुद्ध police head constable Dnyaneshwar Shinde, स्थानिक गुन्हा शाखा यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अकरा दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान क्रमांक तीनशे नव्याण्णव चारशे दोन सह आर्म ऍक्ट चार पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा करण्यात आलाय.